मटणाचं बरबट बनवताय ना, तर तसंच मैत्रिणी मी तुम्हाला ना चिकनचं बरबट बनवून टाक दाखवते काळ्या मसाल्याचं. तर आता मी पाटा वगैरे धुवून घेते आपल्याला मसाला वाटायला. कांदा आपला खुसखुशीत जळू रा चांगला तडा तडा जळत आहे मस्तपैकी. कांद्याचा सुगंध चालला आहे घरात, असा मस्त वाटतंय दरवळ. कोथिंबीर एकदम आपली ताजी ताजी घेतलेली आहे. कोथिंबीर जास्त टाकली ना तेवढी चव येते बरं का बरबटाला, कोणत्या बी भाजीला. कोथिंबीरमुळे खूप छान लागतं चिकन मटन. चिकन चिकनचं बरबट पाहता खाऊन, असं करून पहा, खाऊन बघा. आणि चॅनलला लाईक करा मैत्रिणी, दुसरी रेसिपी लगेच चांगली घेऊन यायला. आता हा मसाला कसा भाजणार आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. यो बघा आता आपला कांदा असा लालसर मस्त झालेला आहे. तो कांदा हे बघा आपला पाटा तयार आहे. या पाट्यावर आता आपण मसाला वाटणार आहोत. तांब्या बी भरून घेतलेला आहे. पाट्यावर मा मसाला वाटणार आहे. हा कुर्दाचा पाटा आहे. पहिल्या ज पहिले लोक हे कुरुंदाचे पाटे वापरायचे बघा, असे कुरुंदाचे. ते कुरुंदाचा पाटा आहे, याच्यावर आता आपण मसाला वाटणार आहोत. मसाला मी भाजते. हे बघा किती छान असा खरपूस असा कांदा भाजलेला आहे आपण. आता हे कांदा असा बाजूला घ्यायचा. आता हे कांदा असा बाजूला घ्यायचा. कांदा बाजूला घेतला तर त्याच्यात हे धने टाकायचे असे. आता हे धने असे खुरपूस असे खरपूस भाजायचे. असे खरपूस भाजायचे मस्त. ते असे चांगले खरपूस भाजायचे धने. आणि धन्या मिरचीच काळा मसाला आपल्याला भाजायचा आहे. हे बघा काळा मसाला बी टाकला आहे. हे पहा काळा मसाला टाकलेला आहे. या असा मस्त खरपूस हा धने बी लाल जरा झालेले आहे. त्याच्यावर हा लसण बी टाकणार आहेत आपण, हा बी भाजून घेणार आहोत.
हे पहा असा खरपूस मसाला. असं आम्ही लहान असायचो, आमच्या आजीने असा मसाला करायची चुलीवर, गावाला असं चुलीवर मसाला भाजायचे. असं कालवण लागायचं ना, असं किती खावं. आता खूप भाजलेला आहे, आपण काढून घेऊ हा मसाला. अबे तिखट भाजी होते ना पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून लय लाल मिरच्यानी टाकल्या, कारण आपण ते बी तिखट टाकणार आहोत ना. हे अशा काळपटसर करून घ्यायच्या आहे मिरच्या, चारच मिरच्या आहे, थोड्याशा काळपटसर करायच्या. आता हे खोबरं आहे ना थोडं बारीक करून मग तव्यावर भाजू, कारण कसं हे उडतं एका हाताने. असं बारीक करू थोडं थोडं. आता बारीक खोबरं झालंय ना एवढं. हे बघा कसं पाट्यावर आपण हे थोडं बारीक खोबरं केलेलं आहे. आता हे खोबरं आपण ना तव्यावर भाजणार आहोत. हे बघा आपण ते पाट्यावर खोबरं घेतलं होतं ना, ते खोबरं आता आपण ह्या तव्यावर असं भाजतोय. याच्यात दोन कापडा दोन तीन कापड्या लसणाच्या बी टाकल्या आहे बरं का, कारण का चव येते याने. लसणाच्या बी दोन तीन पाकळ्या आखी वाटी दाखवली असती तुम्हाला जाळताना, पण कसं आहे माहिती आहे का, ते याच्यावर या गॅसवर धरला ना जाळायला तर खूपच जळल्या जाते ते. तर आपल्याला थोडंसं असं लालसर बी नाही काळे बी नाही झालं पाहिजे खोबरं. हा बाई कोथिंबीर आता या मसाल्यावर आपण वाटायला टाकली आहे. हं? आणि हे बघा कसं लालसर असं मस्त भाजलंय, तो लसण बी भाजलेला आहे. असं चांगलं खरपूस लालसर भाजलं का मग चव येते आणि चवदार अशी भाजी होती कोणची बी, डोबोकाड्या म्हणा, मटणाची भाजी म्हणा, वामची म्हणा, कसली भाजी, पण मसाला असा मन लावून काढायचा. तर हे बघा आता हे आपण काढून घेणार आहोत. हे बघा खोबरं वाटलेलं, आता हे खोबरं बी याच्यावर टाकून द्यायचंय. हा झाला आपला काळा मसाला. आता याच्यावर मीठ टाक, आता याच्यावर आपल्याला मीठ टाकायचंय. मिठाशिवाय पाट्यावर काही मसाला वाटला जात नाही. ते बघा मीठ टाकलंय आता, कारण पाट्यावर वाटायचं असला ना तर मीठच लागतं, तर मसाला लवकर वाटला जातो, नाही तर लवकर वाटत नाही मसाला. तर काळा मसाला कसा वा कसा तयार करता, कसा भाजताय मी तुम्हाला दाखवलं आहे. काही जणी बाजरी लावत्या, काही जणी मसाल्याला भाजून बाजरी अजून तुम्हाला सांगते डाळ लावत्या, पण आपण डाळ बाजरी काही लावलेली नाही आहे. साधं सिंपल आणि छोटंसं आपल्याला बरबट बनवायचं तर बाजरीचं पीठच भाजून लावू आपण. तर हे बघा आता मी मसाला पाट्यावर नेणार आहे वाटायला. तर हे बघा आपला मसाला आणि आपला पाटा, हे पाटात मसाला मसाल्यात पाणी टाकायसाठी हे पाणी घेतलेलं आहे आपण. जेव्हा वाटतो ना तेव्हा लागतं हा ना मसाला. आता आपण मसाला वाटायला तयार करणार आहोत. कसा वाटताय ते तुम्हाला दाखवते. नाही थोडं वर धर,
वाटत तू वाट ना,
हां हां असं बरं का, दाखवते.
वाट ना तू.
चालेल. मेवणी आली भेटायला आणि मसाला लावलाय वाटायला. तू आली तुझ्या दाजीला भेटायला हा, आणि मसाला देते तुला वाटायला.
हा. हम्म.
लोकांच्या मेवण्या माहिती आहे का किती काय काय, पण तुला मी मसालाच वाटायला लावते. जाऊ दे. हे बघा मला दिसत, हां दिसत का?
वाट ना तू वाट.
हां हां बोलू नको तू. हे बघा आता एवढा मसाला आहे तेव्हा तो असा करा करा झाला पाहिजे मस्त असा. हा कसा खरपूस असा वास सुटलाय मसाला. तर मसाला सर्व पाटावर वाटावा लागणार आहे, खोटं बिटं नाही आहे, खरोखरचा. आजकालच्या पोरींना लय कंटाळा येतो पाटावर मसाला वाटायचा, मिक्सरवर वाटता. आता बघा हे मसाला मी कसा वाटते आहे. हे बघा किती मसाला आहे बघा, एवढा पाटावर मी वाटणार आहे. उजव्या हाताला हा तांब्या ठेवते पाण्याचा. हे पा पाच मिनिटात खरा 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 असा वाटला ना.
असं बरोबर होतं.
हा बरोबर आहे आता. असं हे बघा असा खरा खरा. मेवणी आली वा भेटायला, लावलाय मसाला वाटायला. बहीण भेटायला आलेली आहे, मेवण्याने चिकन आणलेलं आहे, तिच्यासाठी चिकनची भा बरबट बनवत आहे, पण मसाला तिलाच वाटायला लावायचा मेवणीला. का ग बंधू?
हम्म.
हे पहा असा एवढा बारीक करायचा. बघा किती बारीक झालेला आहे. असं करायचा, परत असा घ्यायचा. तुम्ही ज्यांना नाही जमत ना बाई त्यांनी ना मसाला काय करायचा, आपला मस्त मिक्सरवर दळून घ्यायचा. पाटा नसतो ना शहरमध्ये, कोणाकडे पाटा नसतो त्यांनी घ्यायचा मिक्सरमध्ये. ज्यांच्याकडे पाटा आहे त्यांनी वाटून दाखवायचं. हे पहा, हे पहा किती बारीक मसाला झालाय पहा. आता जर म्हणलं ना एवढा मसाला वाटायला तर बाईला हातभरा त्यांना हाताची आगीन सुनबाई म्हणन माझा लय हाताची आग हो गई मम्मी, पाणी लाव पाणी डालो. बाया आपल्यालाच आपले काम करावं लागत आहे, आता कोणी वाटत नाही जमानात. पण पहिला भाज्या खाऊन बघा तुम्ही, अशा आपण मटा वाटून करायचो ना, खूप टेस्टी आणि खायला खूप छान. हे ना काय होता, खोबरं होतं ना. हे बघा किती बारीक झाला. हे पहा तसं झालं. तर आता बघा असा मसाला झालाय. हे बघा दिसतो का हा मसाल्याचा गोळा? हे बघा कसा वाटलाय मी, हे बघा हा कसा वाटलाय. आता बघा ही कोथिंबीर वाटणार आहोत आपण पाट्यावर.
हा मसाल्याचा गोळा वाटून ठेवलेला आहे. आता आपण पाट्यावर हे वाटणार आहोत. काय? कोथिंबीर. आता हे गोळा वाटलाय, मग गोळ्यामध्ये मिक्स करायची ती कोथिंबीर. असा खसा खसा खमा खमा मसाला वाटायचा, मस्त बरबट करायचं, दणकावून हाणायचं, तब्येत चांगली, आपण चांगलं. हे बघा, आता ह्या मसाल्यामध्ये हा मसाला परत टाकायचा, म्हणजे कोथिंबीर सगळीकडे लागल्या जाईल. आता परत आपल्याला चांगला वाटायचा. दोन्ही हा बा दोन्ही मसाले एकत्र केले. याच्यात कोथिंबीर हिरवीगार टाकली. आता हे परत वाटून घ्यायचं आहे बारीक, थोडा आबडधोबड आहे ना. तेव्हा असा बारीक वाटायचा. बाई मेवणीचा हात दुखत असेल ना बाई, हात दुखतं का ग तुझ्या?
हो ना.
दुखत आहे. तू आले ना दाजीला भेटायला, मग तुला मसालाच वाटूला वाटायला लावणार आहे.
हो.
हे बघ, हे बघा, हा मसाला आपला याच्यात हा बा हा मसाला झाला आपला. तशीच राहील. हा बा हा मसाला झाला. आता आपण पाटा धुवू ना. हे बा पाटा कसा धुतोय आपण. पहिला रुचना घेतला धुवून. कसं तशीच राहायचं मसाला. या पा आपला काळा मसाला तयार झालेला आहे. तर बघा कसा तयार झालाय. थांबा मी तुम्हाला दाखवते.
हा बघा, काळा मसाला आपला पाट्यावरचा तयार झालेला आहे. पाट्यावर कसा मसाला वाटला आहे मी तुम्हाला दाखवलं, काळा मसाला कसा काढला आहे ते दाखवलं. हे बघा, तर आपण हे पाणी काय घेतो, मटणात ते जास्त पाणी टाकलं ना ज्यावेळेस भाजी शिजल्यावर, भाजी केल्यावर, कढवल्यावर, तर भाजी काढल्यानंतर हे टाकतो ना तर खूप चवदार लागतं, कारण बारीक मसाला झालेला असतो ना त्याच्यामुळे. हा बाई, तांब्यात पाणी घेतो आपण, हे पाणी वरून बी भाजीला टाकावं लागतं. तर हे पहा आपला काळा मसाला कसा आपण केला आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता आपण मटण शिजायला लावू आणि मटणाचं चिकनचं काळं बरबट करू. बघा कसं करते, चमचमीत आणि झणझणीत. मसाला पाहूनच तोंडाला पाणी येईल. तर आता आपण मटण शिजायला लावणार आहोत. हे बघा आता हे चिकन आणलेलं आहे. आता हे चिकन आपण धुवून घेतलेलं आहे. हे बघा असं फ्रेश धुतलेलं आहे. तर आता याच्यात आपण काय काय टाकणार आहोत मी तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम हवा मीठ टाकणार आहे असं थोडंसं. नंतर काय टाकणार आहे आपण, हे हळद. हं? नंतर काय टाकणार आहे त्याच्यात आपण हा कांदा. नंतर काय टाकणार त्याच्यावरती आपण हे तेल. आता चिकनला असं चांगलं फ्राय असं लावून घेणार आहोत आपण. हे बघा असं. आता हे सगळीकडे आपण असं मस्त असं लावून घेतलेलं आहे. चिकन पा किती फ्रेश दिसतं. कांदा का टाकला वास नाही येऊ, मटणाचा वास येत नाही कांदा टाकल्यावर. आणि तेल का टाकलं, चिकन लवकर शिजावा. मीठ का टाकलं, चिकन चवदार लागावा. अशा तीन प्रकारचे तीन आपण आता टाकलंय. आता बघा आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, आता आपण हे ना मस्त कुकरमध्ये आता हे शिजायला टाकून देणार आहोत. तर हे बघा आपलं कुकर आहे, साधा आणि सोपं. याच्यात काय तेल नाही टाकायचं, काय नाही टाकायचं, काय नाही बा. असं हे टाकून देणार आहोत आपण शिजायला. असं फ्रेश होतं, त्याला हळद मीठ हे लावल्यानंतर मग खायला बी छान लागतं. तर आता चिकनचं बरबट लयच भारी होणार आहे, तुम्ही बघा. आता हे पाणी जे हळदीचं ना ते वरून टाकणार आहे आपण.
आता आपण कुकर बंद करणार आहोत. त्याला एक शिट्टी देऊन घेणार आहेत. हे बघा, आता ह्या पद्धतीने आपण चिकन शिजायला लावलंय. त्याच्यावरून हा कढीपत्ता बी मी टाकून देणार आहे, कारण आपल्याला चिकनचा सूप बी दाखवायचा आहे ना, सूप बी तयार होतो ना त्याचा, तर मग त्यासाठी हा बाई कढीपत्ता बी टाकला आहे. आता कुकरला आपण झाकण लावणार आहोत. हे बघा, असं हलवून घेऊ. आता कुकरला मस्त आपण झाकण लावून देऊ. आता एक दीड शिट्टी होऊन देऊ, दोन शिट्ट्या, लगेच भाजी करू आपण, बरबट करू चिकनचं. आता हे मसाले आपले तयार आहे. हे बघा, एरवीचा मसाला आणि काळा मसाला वाटून घेतला, कसा काढला तो बी तुम्हाला दाखवला. त्यासाठी लागणार लाल तिखट आणि मीठ आणि हळद. हे आता हे बरबटासाठी आपण घेतलेलं आहे साहित्य. हे बघा, कुकर ठेवलेलं आहे. आता मस्तपैकी त्याला दोन शिट्ट्या झाल्या का लगेच आपली भाजी. हे बघा, भाजीसाठी आता हे साहित्य घेतलेलं आहे बरबटासाठी. ही कोथिंबीर वरून टाकायला घेतली आहे, या दोन मसाल्याच्या पुड्या घेतलेल्या आहे, ही एरवीची घेतलेली आणि आंबारा मसाल्याची थोडीशी तरी येण्यासाठी, आणि हे बघा काळा मसाला थोडंसं लाल तिखट मीठ टाकण्यासाठी. आपण वर गॅसवर आता कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे बघा, या पद्धतीने कढईत तेल टाकायचं. म्हणजे मसाला कसा परतवते ते तुम्हाला मी दाखवत आहे. टाकलं पहिलं तेल, त्याच्यानंतर त्या तेलामध्ये आपण हा मसाला टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत ते लाल आंबारीचा. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे हे लाल तिखट. त्याच्यानंतर टाकणार आहे मीठ. आता हे चांगलं असं हलवून घेतलंय. हं? तर त्याच्यावर काय टाकणार आहे आपण हा हा आपला काळा मसाला. काळा मसाला असा मस्त तर तर हे करून घ्यायचा, असा चांगला भाजून असं तरी येईन असा गदगदा शिजून घ्यायचा.
किंवा मसाला असा चांगला परतून घ्यायचा हा असा. बघा आता आपल्या कुकरला बघा कुकरला शिट्टी बी झालेली आहे. पहा मसाला असा चमचमीत असा मस्त तळल्या गेलेला आहे. आपण जो तो चिकनच्या बरबटासाठी मसाला केलेला तो पहा कसा असा मस्त असा तळून गेलेला आहे. खरपूस असा चांगला तेलामध्ये भाजला गेलेला आहे. त्या पद्धतीने हा भाजून घ्यायचा असा. तर आता हे चांगला तळला गेला. त्याच्यामुळे वरती आहे ना लगेच कोथिंबीर टाकायची. का कोथिंबीर टाकायची? कोथिंबीर शिजते, अजून अर्क उतरतो. पहिला वाटताना बी आपण टाकली पण परत टाकायची, म्हणजे चवदार लागते भाजी. या पद्धतीने आपण हे मसाला आता बरबटासाठी परतून घेतलेला आहे. हा पहा आपला मसाला कसा झालेला आहे, घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा. आता आपण जे मसाल्याचं पाणी होतं ना मैत्रिणींनो, हे बघा कसा मसाला गदगदा झालेला आहे बघा. तर आता बघा आपला तो मसाला शिजला आहे, त्याच्यावरून आपण ते पाणी होतं ना ते थोडं टाकणार आहे या मसाल्यात. आणि हे असं चांगला परतून परत शिजून घेणार आहे. पहिला परतावला, आता हा मसाला पूर्ण शिजून घेणार आहोत. हा बा गरा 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 असा चांगला मस्त भाजून घ्यायचा. हे बा असा एक जीव मसाला झालेला आहे हा. ह्या प्रकारे तुम्ही बरबट बनवून बघा. चिकनचं मटणाचं सुद्धा असंच बरबट बनवायचं बरं का. हे बा किती गदा गदा मसाला शिजलाय. तर हा मसाला गदा गदा शिजतोय. आता आपण हे आपले चिकन शि शिजलं का नाही ते बघू. बघा कसा मसाला, जसा पाऊस पडलाय त्याला उकळ्या आल्या, किती छान शिजलाय असा. आता आपण कुकर खोलून घेऊ. आता आपण आता आपण गॅस मंद करून ठेवलेला आहे मसाल्याचा, आणि त्या मंद गॅसवर तो मसाला असा मस्तपैकी शिजत आहे. हे बघा असा मंद गॅसवर असा मस्त मसाला शिजत आहे आणि त्याला तरी आलेली आहे त्या मसाल्याला पूर्ण. बघा कशी तरी आलेली आहे, पूर्ण मसाला हा शिजलेला आहे, पूर्ण तरी आलेली आहे. तर आता आपण याच्यावर मटण सोडणार आहोत.
सॉरी, याच्यावरून आता आपण चिकन सोडणार आहोत या बरबटावर. म्हणजे मसाला चांगला शिजलाय बरबटाचा, तर आपण त्याच्यावर आता चिकन सुज चिकन सोडणार आहे. चिकनचं बरबट आहे ना. हा बघा चिकनचा सूप, जे आपण चिकन घेतल्या केल्या बनवते ना, हे आपलं बरबट बनवते, तर हा चिकनचा सूप बघा कसा झालेला आहे. तर हा सूप पिण्यासाठी या पद्धतीने असंच त्या चिकनचा सूप आपल्याला काढता येतो. तर आता बघा मैत्रिणी, आपण ते बरबट बनवलं आहे ना, त्याच्यासाठी हे थोडंसं चिकनचं सूप बघा कसा मस्त झालेला आहे. हा बघ, गरा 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 असं हलवून घेतलं आहे ते बाजरीचं पीठ. आता हे पीठ आपण हे त्या मसाल्यात, मसाला कसा आहे ना त्याच्यात हे टाकणार आहोत आणि ते टाकल्यानंतर हलवून घेणार आहोत. हे बघा असं हलवून घेणार आहोत. हे बघा असा हा मसाला गदा गदा आपला आता शिजलेला आहे. पीठ टाकलं होतं ना ते शिजलेलं आहे ना. आता आपण हे बघा चिकन आपलं शिजलेलं आहे एकदम मस्त असं. हे बघा चिकन असं मस्त शिजलेलं आहे. तर आता आपण चिकन हे बघा आता आपण हे बघा आता वरून आपण हे पाणी टाकलंय कुकर धुवून थोडंसं असं गरा गरा असं चांगलं हलवून घ्यायचं हे बरबट असं मस्त असं चिकनचं बरबट. आता याला अशी खूप उकळी येऊन द्यायची. हव्या चिकनचं हव्या चिकनचं बरबट, हे चिकनचं बरबट आता हे मस्त उकळत आहे. आता याला उकळी येऊन देऊ आपण चांगली अशी. हे बघा या पद्धतीने तुम्ही चिकनचं बरबट बनवा, खाऊन बघा ना, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज बनवलं आहे नवीन रेसिपी आपली चिकनचं बरबट. मटणाचं बरबट ह्याच पद्धतीने बनवायचं. या पद्धतीने आपण चिकनचं बरबट बनवलेलं आहे. हे बघा आता याला मस्त उकळी येऊन देऊ, तोपर्यंत आपण झाकण ठेवू. तेव्हा उकळी यायला सुरू झालेली आहे, तोपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवू. आता सूप बघितला ना, चिकन सूप किती छान आहे. तर आता आपली चिकनचं बरबट भाजी झालेली आहे. हा बाई, चिकनची चिकनचं बरबट ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता मीठ वगैरे आपण सर्व टाकलेलं आहे, तयार झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने चिकनचं बरबट बना, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा कसं झणझणीत आणि चमचमीत बनवलेलं आहे. हे बघा, या खायला आज चिकनचं बरबट. मेवणी आली, मेवणी आली भेटायला आणि लावलाय मसाला वाटायला. तर मेवणीने मसाला वाटलाय. ते बघा, भात आहे, कांदा आहे, बाजरीची भाकर आहे आणि चिकनची भाजी आहे. भाजी म्हणजे बरबट, चिकनचं बरबट आहे. ह्या पद्धतीने करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा.